मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन सायलीला विचारतो, तुम्हाला जास्त थंडी वाजतीये का, असं म्हणून तो तिला एक शॉल देतो. तर सायली आता अर्जुनकडे पाहतच राहते. त्यानंतर तो म्हणतो, तुम्ही थर्मामीटर हे घ्या, मी मागवून ठेवलंच होतं, म्हटलं ताप आहे की नाही हे चेक करायला. तेव्हा सायली आता थर्मामीटर घेते. अर्जुन म्हणतो, थंड हवेची झुळूक येतीये, कुठून येतीये, असं म्हणून तो इकडे तिकडे पाहतो आणि पटकन खिडकी बंद करून घेतो, जेणेकरून सायलीला कोणताच त्रास होऊ नये यासाठी. मग आता सायलीला तो विचारतो, बरं वाटतंय ना तुम्हाला, ताप नाही आहे ना, असं म्हणून तो चेक करतो. तर सायलीला आता ताप नसतो. त्यातच तेथे वेटर हा चहा घेऊन येतो. अर्जुन म्हणतो, मी तुमच्यासाठी गरमागरम आल्याचा चहा मागवला होता, एवढा पिऊन घ्या. ते सायली आता चहा पित असते. अर्जुन मात्र एका गोष्टीच्या विचारात असतो की सायली त्या स्विमिंग पूलमध्ये कशी पडली असेल, म्हणून तो तिला विचारतो की मिसेस सायली, तुम्ही त्या स्विमिंग पूलमध्ये अचानक कशा पडल्या, तुम्हाला चक्कर वगैरे आली होती का, की तुमचा तोल गेला होता? वेळी सायली म्हणते, नाही हो, असं काहीच झालं नाही, मला असं वाटतंय तुम्ही तिकडे फोनवर बोलत होतात, मी तुमच्या पाठीमागे यायला निघाले, वेळी कुणाचा तरी चुकून धक्का लागला आणि मग मी त्या स्विमिंग पूलमध्ये पडले. त्यावेळी अर्जुन विचारतो, हे जरा वेगळंच नाही आहे का, मला तर वेगळंच काहीतरी वाटतंय. तेव्हा सायली देखील विचारात पडते. अर्जुन लगेच विषय टाळतो आणि म्हणतो की तुमच्यासाठी सूप मागवू का, तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्यावेळी सायली म्हणते, नको सर, मी चहा पितीये ना आता, मला नको सूप. सायलीचा आता चहा पिऊन होतो तर अर्जुन तिला म्हणतो, तुम्ही आराम करा, तुम्ही झोपा थोडा वेळ, असं म्हणून तो तिच्या अंगावर ब्लँकेट टाकतो. सायली आता झोपायला लागते, परंतु तिला सर्व गोष्टी आता आठवू लागतात की कशा प्रकारे ती स्विमिंग पूलमध्ये पडली होती. त्या आठवणींनी तिला आता झोप येत नाही, म्हणून ती म्हणते की सर, मी आता आडवी होत नाही लगेच, कारण मला नाही झोप येणार. अर्जुन ठीक आहे असं म्हणतो आणि मी जेवणाचं पाहून येतो, तोपर्यंत तुम्ही आरामच करा. ती आता ठीक आहे असं म्हणते. अर्जुन तेथून जातो. दुसरीकडे प्रताप कल्पनाला म्हणतो, अगं एखाद्या ट्रिपवरून आल्यानंतर एवढी जर आपली सरबराई होणार असेल ना तर मग चल कल्पना, आपण दोघेही ट्रिपला जाऊयात. तेव्हा सर्वजण हसू लागतात. अस्मिता लगेच म्हणते की असं ट्रिपला जाणं प्रत्येकाच्या नशिबी नसतं ना. कल्पना आणि प्रतापला अस्मिताचा खूप राग येतो. ते तिला म्हणतात, काही हवं असेल तर मागून घे, परंतु गप्प बस जरा. तेव्हा काय झालं असं पूर्णाजी विचारू लागतात. तर अस्मिता गप्प बसते. त्यावेळी तुम्हाला गुलाबजाम पाहिजेत का असं कल्पना विचारते. तर पूर्णाजी विचारू लागतात, नकोय, पण मला अर्जुन कुठे दिसत नाही ग. त्यावेळी अस्मिता म्हणते, आणि ती मुलगी स्वयंपाकघरामध्ये लुडबुड करतानाही दिसत नाहीये. त्यावेळी आता अस्मिता पटकन म्हणते की ते दोघेही माथेरानला गेले आहेत हनीमूनला. हे ऐकताच पूर्णाजी जरा संतापतात आणि प्रताप कल्पनाला विचारू लागतात की खरंच ते दोघे तिकडे गेले आहेत का.
आता हे दोघेही काहीच बोलत नाही, तर त्या म्हणतात की तुमच्या गप्प राहण्यामध्येच उत्तर आहे. त्यांनी मनमानी केली आणि तू लगेच ती मान्यसुद्धा केली का? त्यावेळी कल्पना म्हणते तसं नाही आहे पूर्णाई, अहो म्हटलं ती मुलं कुठंच फिरायला गेली नाही, त्यांचं लग्न अशा परिस्थितीमध्ये झालं, त्यांचा हनीमूनसुद्धा झाला नाही. त्यावेळी अस्मिता म्हणते परंतु पूर्णाजीने अजूनही त्यांचं लग्न मान्यच केलं नाही. त्यावेळी अश्विन रागातच अस्मिताला म्हणतो पण त्यांचं लग्न झालंच नाही असाही होत नाही ना त्याचा अर्थ. त्यावेळी मम्माचं काय चुकलं तूच सांग पूर्णाजी असं अश्विन विचारतो. तेव्हा तुझ्या मम्मानेच ठरवलंय म्हटल्यावर मी तरी काय बोलणार असं आता पूर्णाजी म्हणतात. तेव्हा ती सासू आहे की तू सासू आहे असं आता अस्मिता विचारू लागते. त्यावेळी कल्पना रागातच म्हणते अस्मिता जिथे तुझा संबंधच नाही तिथे तू बोलूच नकोस. तर प्रताप म्हणतो जेवताना विषय काढायची अस्मिता काही गरज नाही, पूर्णाजींना अगोदर जेवू देत. आता या गोष्टीचा विचार करत अस्मिता मनातल्या मनात म्हणते की तन्वीच्या हाती काहीतरी पुरावा लागायला हवा, म्हणजे काय करता येईल, पुन्हा पूर्णाजीकडे काडी टाकता येईल. इकडे अर्जुन हा बाहेर बसलेला असतो आणि म्हणतो की मिसेस सायलींना जरा चेंज पाहिजे, म्हणजे त्यांच्या डोक्यातला हा विषय आता काढायला पाहिजे, काय करावं बरं त्यांच्यासाठी. तो उठतो, एका माणसाचा जोरात त्याला धक्का लागतो, त्याच्या हातातून ते पॅम्पलेट खाली पडतं. त्या पॅम्पलेटवर असणारं सर्व काही अर्जुन वाचतो, त्यामध्ये साईट सीनची नावं असतात. अर्जुन आता विचार करतो इकडेच सायलींना घेऊन जायला हवं असं म्हणून तो पटकन रूममध्ये येतो आणि सायलीला म्हणतो पटकन रेडी व्हा, आपल्या दोघांनाही साईट सीनला जायचं आहे. त्यावेळी सायली विचारते म्हणजे काय? अर्जुन म्हणतो की मधुभाऊ चंद्रवाला सीन नाही, आपल्या साईट सीनचं म्हणतोय मी, चला तुम्ही बरं. तेव्हा सायली ठीक आहे असं म्हणते. तर दुसरीकडे अस्मिता आता प्रियाला कॉल करते आणि विचारते काय गं तुझ्या हाती काही पुरावे लागले की नाही? तेव्हा प्रिया म्हणते की अजून तरी काही लागले नाही. अगं ते दोघे एवढं खोटं नाटक करतायत ना खरे नवरा बायको असल्याचं की आपल्याला कोणतीही मुवमेंट अशी कॅप्चर करताच येत नाही आहे. वेळी अस्मिता म्हणते तू त्यांच्या रूममध्ये घुस डायरेक्ट. तेव्हा मनातल्या मनात प्रिया म्हणते की तिकडूनच ऑर्डर सोड, मस्तपैकी ACमध्ये बसली आणि मी काय नोकर आहे का तुझी? त्यावेळी प्रिया आता अस्मिताला म्हणते हो पाहते मी काहीतरी. अगं पण ते प्रताप काकांच्या मित्राचंच हॉटेल असल्यामुळे अर्जुन सायली खूप नाटक करतायत खरे नवरा बायको असल्याचं. अस्मिता म्हणते आता मीच तिकडे यायला हवं होतं. तर थोडं बोलून त्या दोघीही फोन ठेवतात. तर प्रिया आता मनातल्या मनात विचार करू लागते, सर्वजण माझ्यावरच दादागिरी करतायत, मलाच विचारतायत की तिकडे काय झालं आणि तिकडे काय झालं, इथे माझी काय वाट लागते त्यांना काय माहीत. तर दुसरीकडे आता कुसुम ही सायलीला कॉल करते आणि विचारते काय गं तू बरी आहेस ना? त्यावेळी सायली म्हणते हो मी बरी आहे, मला काय होणार आहे. मग आता कुसुम विचारते नाही गं, तेथे थंड गारगार हवा आहे, त्या चिडक्या बिब्याचा तोल जाऊ शकतो. त्यावेळी सायली वैतागून म्हणते काय अगं कुसुमताई, तुझा अर्जुन सरांवर विश्वास भरोसा नाही आहे का? ते खूप चांगले आहेत, त्यांच्या मनात असा विचार नाही आहे, मी तुला सांगितलं ना एकदा, फक्त बाबांच्या मित्राचं हॉटेल आहे म्हणून जरा जपून राहावं लागतं. तेव्हा आता कुसुम म्हणते तसं नाही गं, पण मला काय ते चिडक्या बिब्यावर विश्वास ठेवता येत नाही. सायली म्हणते, बरं मी ठेवू का फोन आता? असं म्हणून ती जरा वैतागून फोन ठेवते. त्यावेळी आता कुसुम म्हणते, मला हिची काळजी वाटते आणि हीच माझ्यावर वैतागली. त्यावेळी इकडे सायली विचार करत असते की इथे सर्व काही सुरळीत चालू असताना माझं मन अस्वस्थ का होतंय कळतच. दुसरीकडे साक्षी ही नेलपेंट लावत असते. त्याचवेळी तेथे चैतन्य येतो आणि तिच्यासाठी ब्लॅक कॉफी आणतो. तेव्हा तो म्हणतो, ही कॉफी घे. तेव्हा ती म्हणते, बाजूला ठेव. तेव्हा तो विचारतो, का आत्ता तर प्यायची होती ना तुला? ती म्हणते, हे पहा समोर. त्यावेळी आता चैतन्य म्हणतो, बरं ठीक आहे, तुझं काम मी सोपं करतो, मी तुला कॉफी पाजतो. तेव्हा ती म्हणते की केस मागे घे अगोदर. तेव्हा तो फुंकर मारून तिला आता कॉफी प्यायला देतो. त्यानंतर ती उशी आणायला सांगते, सर्व कामं करायला सांगते. मग नंतर ती म्हणते की ही कॉफी बाजूला ठेव, मला खूप भूक लागली आहे. तेव्हा तो म्हणतो, पटकन मी सँडविचेस बनवतो 2 मिनिटामध्ये. त्यावेळी आता साक्षी गालातल्या गालात हसते आणि म्हणते, हे माझ्या ताटाखालचं मांजर लवकरच अर्जुन सुभेदारला नख्या मारायला सुरुवात करणार आहे, तो दिवस लवकर यावा असं मला वाटतं. इकडे सायली ही आता मागे पाहते तर तेथे अर्जुन नसतो, तेथे एक माणूस असतो. ती विचारते, इथे माझ्याबरोबर जे सर होते त्यांना तुम्ही पाहिलं का? तेव्हा तो म्हणतो की नाही, पण तुम्हाला घोडा हवा आहे का? तेव्हा सायली म्हणते नको. आता ती खूप घाबरते आणि पुढे पुढे चालत अर्जुनला शोधत असते. पुढे जाऊन पुन्हा एका माणसाला विचारते आणि अर्जुन सर, अर्जुन सर असा जोराजोरात आवाज देऊ लागते आणि त्याला कॉल करण्याचा प्रयत्न करते, परंतु तेथे आता फोनला रेंजच नसते. त्यामुळे आता तिला खूप टेन्शन आलेलं असतं. तेव्हा घोडा पाहिजे का असं आता अर्जुन तेथे तिला म्हणतो. त्यावेळी सायली त्याच्याकडे पाहतच राहते. तेव्हा ती विचारते, तुम्ही कुठे गेला होतात? त्यावेळी अर्जुन म्हणतो, मी घोडा आणायला गेलो होतो, चला मी तुम्हाला आज माथेरानची सफर करूनच आणतो, असं म्हणून तो पॉईंटची नावे सांगतो. त्यावेळी आता सायली म्हणते, नाही मला कुठेही यायचं नाही, मी आपली चालले घरी. तर मोठ्या उत्साहात म्हणाला होतात की मला तिकडे जायचं नाही आणि इथे आपलं ते मधुचंद्र असल्यासारखं वागताय. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, परंतु आपला फ्रेंड्स मून होऊ शकतो ना इकडे, हो माझ्यावर विश्वास ठेवा जरा. पण सायली आता ऐकायला तयार नसते. अर्जुन म्हणतो की अहो आपला हा मधुभाऊचंद्र नाही आहे, कारण आपला हा फ्रेंड्स मून आहे. ही सायली आता अर्जुनला म्हणते की अहो मला नाही फिरायचं. अर्जुन म्हणतो की मी गाईड आहे असं समजा, मग घोड्यावर बसा. अहो मम्माला दाखवण्यासाठी तरी फोटो क्लिक करावे लागतील की नाही आपल्याला. सायली म्हणते आता माझा नाईलाज आहे, पण इथे एकच घोडा कसा, बाकीचे घोडे कुठे गेले? त्यावेळी अर्जुन म्हणतो अहो ते सर्व बुक झाले आहेत, असं म्हणून तो वेगळ्याच भाषेमध्ये तिच्याबरोबर बोलतो, अगदी गाईडसारखं. त्यामुळे सायली आता खूपच खुश होते आणि अर्जुनकडे पाहून खूप हसते.
त्यालाही बरं वाटतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली नदीकाठी येते आणि एका दगडावर उभी राहते. दुसरीकडे प्रिया आता झाडीतून सायलीकडे पाहत असते की आत्ता सायली नदीत पडणार या विचाराने ती हसते. आता सायली ही खाली पडणार असते, तेवढ्यातच अर्जुन तेथे येतो, तिला आपल्या मिठीत घेतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.